थंडीमध्ये तुम्हाला पाठदुखीचा, कंबरदुखीचा किंवा अशक्तपणा जर जाणवत असेल तर रोज सकाळीच हा एक लाडू खायचा. खूप आरोग्यदायी, खूप हेल्दी असा हा लाडू आहे. नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण हेल्दी, आरोग्यदायी, पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. तर एक वाटी इथे मी मेथी घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मेथी दाणे घेतलेले आहेत आणि अजिबात कडू होत नाही ते लाडू, नक्की करून बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतली. आता ही पावडर आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने दुधामध्ये भिजवल्यानंतर आपले हे मेथी दाण्याचे जे लाडू आहे ते अजिबात कडू होत नाही. खूप छान पौष्टिक असे लाडू तयार होतात. 1 कप याच्यामध्ये मी दूध घातलं, छान असं मिसळून घेतलं. आता 1 तासभरासाठी आपल्याला हे असंच झाकून बाजूला ठेवायचं आहे. छान अशी ही पावडर फुलून येते, मेथीचे लाडू अजिबात कडू लागत नाही. तर आता हे साईडला ठेवूया. तर मेथीचे लाडू आपले छान असे पौष्टिक आणि हेल्दी होण्यासाठी आपण इथे एक ताटामध्ये सर्व जिन्नस काढून घेतलेले आहे. तर 2 चमचे इथे मी मगजबी घेतले, अर्धी वाटी आपण डिंक घेतलेला आहे, 1 कप मखाना घेतलाय, 25 ते 30 इथे काजू घेतलेत, बदाम देखील आपण 25-30 घेतलेत आणि 20-25 आपण पिस्ता घेतलेले आहेत, वेलची घेतलेली आहे, त्याच्याचबरोबर आपण सुंठ, जायफळ घेतली, 2 वाटे आपण इथे सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतले, 2 वाटे आपण इथे खारीकची पावडर घेतली आणि तूप घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली. सुरुवातीला 1 चमचा आपण तूप घालून घेतल्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ता जो आहे तो आपण छान असा खरपूस याच्यावरती तळून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपण बघा हलकासा रंग बदलेपर्यंत सर्व जिन्नस जे आहे ती तळून घेतलेली आहेत. आता आपण काढून घेऊया. असं साईडला घेऊन छान असं याच्यामधलं तूप निथळून घ्यायचं, झाऱ्याने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता ह्याच तुपामध्ये आपण मखाने सुद्धा छान असे खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. तर गॅस कमीच ठेवायचा आहे. सर्व जिन्नस आपण कमी गॅसवरतीच छान असे खरपूस भाजून घेऊया, म्हणजे लाडू आपले खूप छान असे स्वादिष्ट तयार होतात. तर मखाने सुद्धा मी छान असे खरपूस भाजून घेतले. आता पुन्हा 1 चमचा आपण तूप घालून घेतलेला आहे. आपण थोडं थोडं करतच तूप घालूया आणि सर्व जिन्नस छान अशी तुपावरती खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये डिंक घालून घेतलेला आहे. तर बघा डिंकसुद्धा आपल्याला आतपर्यंत असा खरपूस झाला पाहिजे, अशा पद्धतीने चांगला तळून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने कलर झाला आहे. तर संपूर्ण डिंक मी अशा पद्धतीने आता तळून घेणार आहे. तर खूप पौष्टिक असे हे लाडू तयार होतात, थंडीमध्ये आवर्जून बनवले जातात. तर बघा डिंकसुद्धा आपला इथे तळून झाला आहे. आता त्याच तुपामध्ये 2 वाटे आपण किसून घेतलेलं खोबरं घालून घेतले. तर आता तूपसुद्धा खूप कडकडीत गरम होतं आणि कढईसुद्धा खूप गरम होती. तर गॅस इथे मी बंद केलाय आणि सतत हलवत राहिले आणि खूप छान असं खरपूस आपलं खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. आता काढून घेतलंय. आता ह्या कढईमध्ये आपण 2 वाट्या घेतलेली खारीक पावडर भाजून घेऊया. तर याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलंय, ती सुद्धा आपण छान अशी खरपूस भाजून घेऊया. तुम्ही पावडरऐवजी खारीकसुद्धा घालू शकता. खारीक जर असेल घरामध्ये किंवा तुम्हाला जर खारीक घालायची असेल तर खारीकसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर बघा आता पुन्हा 1 चमचा आपण तूप कढईमध्ये घालून घेतलं. याच्यामध्ये आपण आता मगजबी आणि चारोळेसुद्धा छान असे खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहेत.
आणि एक वाटीमध्ये काढून घेतले. तर बघा आता हे काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर 2 वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण एक 4-5 मिनटं असंच भाजून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तूप घालूया आणि तूप घालून हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आता तूप घातल्यानंतर पुन्हा अजून 1 चमचा मी तूप घालून घेतलं. आपण सर्व 3 टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलं आणि चांगला रंग बदलेपर्यंत आपल्याला हे पीठ कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी 3 टेबलस्पून याच्यामध्ये तूप घालून घेतलं. तुम्ही हवं तसं गरजेप्रमाणे तूप घालू शकता. आणि याच्यामध्येच मी आता खसखससुद्धा घालून घेतली, छान अशी ती सुद्धा भाजून घेणार आहे. पिठाचा कलर तुम्ही बघू शकता, मस्त असं हे पीठ आपलं इथे गव्हाचं भाजलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मेथी पावडर जी दुधामध्ये भिजत ठेवली होती, तर संपूर्ण 1 तास मी ही भिजत ठेवली होती आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी फुलून आलेली आहे. आता आपण ही सुद्धा छान अशी भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर दुधामध्ये आपण मेथी पावडर जर भिजवली तर लाडू आपले अजिबात कडू लागत नाही, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील आणि खूप पौष्टिक असे लाडू आहे, तर मुलांनी सुद्धा खाल्ले पाहिजे. तर अशा पद्धतीने लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर आता याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलं आणि आपल्याला कमी गॅसवरतीच हे चांगला रंग बदलेपर्यंत किंवा याच्यामध्ये जो काही ओलसरपणा आहे तो कमी होईपर्यंत आपल्याला ही मेथी पावडर चांगली अशी भाजून घ्यायची. तर बघा कलर तुम्ही बघू शकता, छान अशी मेथी पावडरसुद्धा आपली इथे भाजलेली आहे. सर्व जिन्नस आपली इकडे थंड झाली. डिंक बघू शकता छान असा खरपूस भाजलेला आहे आणि मखाने सुद्धा आपले छान असे खरपूस भाजलेले आहे. सर्व जिन्नस छान असे थंड झाल्यानंतर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक घालून घेतलाय. तर डिंक अगोदर आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि नंतर एक एक करत सर्व जिन्नस अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायची. तर बघा आता कढईमध्ये मी भाजून घेतलेलं खोबरं काढून घेतलं, तर याच्यामध्येच मी सर्व जिन्नस काढून घेणार आहे. तर खोबरं छान असा आपला खोबऱ्याचा किस जो आहे तो छान असा खरपूस भाजलेला आहे. हातानेच मी अशा पद्धतीने कुस्करून घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची काहीच गरज नाही. तर बघा आता आपण इथे डिंक जो आहे तो मिक्सरला अशा पद्धतीने मी बारीक करून घेत आहे. खूप जाडसर सुद्धा ठेवायचा नाही, जाडसर जर ठेवला तर तो दाताखाली येतो, मुलं लाडू खाणार नाहीत. आता आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाणे घालू आणि मखाणे सुद्धा आपण जाडसर असे वाटून घेऊ. तर बघा सर्व जिन्नस आपण आता या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्येच एकत्र करायला सोपं होईल. आता मगजबी आणि चारोळे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात घातले, काजू बदाम आणि पिस्ता सुद्धा याच्यामध्येच घालूया आणि याची जाडसर भरड करून घ्यायची. तर याची अगदी बारीक अशी पावडर न करता मी जाडसर असं बघा अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खाताना हे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं, मस्त चव लागते. तर बघा आता हे संपूर्ण आपण इथे काढून घेतलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपली इथे मिक्सरला फिरवून झालेली आहे. बघा मी काजू बदाम पिस्ता मगजबी आणि चारोळे आपण एकत्र करून घेतले, त्याची जाडसर अशी भरड करून घेतली आणि मेथी पावडर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तुपावरती छान अशी खमंग होईपर्यंत भाजून घेतली. अजिबात याच्यामध्ये ओलसरपणा आपल्याला ठेवायचा नाही. गव्हाचं पीठसुद्धा खूप छान असं तुपावरती आपण भाजून घेतलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया.
खारीकची पावडरसुद्धा खूप छान अशी खरपूस आपण भाजून घेतली. जास्त लालसर करायची नाही, मग तिची चव बदलू शकते. तुपावरती आपण 1 टेबलस्पून इतकं तूप घातलं आणि छान अशी भाजून घेतली. आता ती देखील आपण याच्यामध्ये घालून घेतली. चमच्याने सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने मेथीचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, अजिबात कडू लागत नाही. घरातले लहान मुलं सुद्धा किंवा मोठे व्यक्ती सुद्धा अगदी आवडीने खातील अशा पद्धतीचे हे लाडू तयार होतात. तर बघा, सर्व जिन्नस अगोदर आपण चमच्याने एकत्र करून घेतली. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेतले, तर ते सुद्धा सर्व असं एकजीव करून घ्यायचे. त्याच्यासाठी हाताने आपण चांगलं आता हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर थंडीमध्ये खास करून पाठदुखीसाठी उपयुक्त असतात हे लाडू, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि आपण याच्यामध्ये जी काही जिन्नस घातलेले आहेत, सर्व साहित्य घातले, ते सुद्धा आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. याचे सुद्धा आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही सुद्धा थंडीमध्ये नक्की बनवा. तर बघा, आता सर्व जिन्नस आपण चांगली एकजीव करून घेतलेली आहे. गव्हाच्या पिठाच्या याच्यामध्ये अजिबात कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाहीत. आता आपण याच्यामध्ये मी जे सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की सुंठ घेतली, तर याच्याऐवजी तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. तर 1 चमचा इतकी सुंठ इथे मी आता याच्यात किसून घालणार आहे आणि जायफळसुद्धा अशा पद्धतीने किसून घालणार आहे. तुम्हाला जर पावडर स्वरूपात घालायचं असेल तर तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता. खूप छान असा स्वाद येतो. आणि आपण वेलची जी आहे ती मिक्सरमध्येच फिरवून घेतली. काजू बदाम ज्यावेळेस घातले त्याच्यामध्येच आपण वेलची घालून घेतली. जवळपास 7 ते 8 वेलच्या घेतल्या होत्या आपण, तेव्हाच मिक्सरला फिरवून घेतल्या. तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता. तर बघा, जायफळसुद्धा इथे मी चांगलं अर्धा चमचा इतकं किसून घातलेलं आहे. खूप छान असा स्वाद उतरतो या लाडूमध्ये, नक्की घालून बघा. तर बघा, आता सर्व जिन्नस आपण आता पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. तर हे अशा पद्धतीचे लाडू आहे ना तुम्ही नक्की बनवा. बघा, इतका खमंग असा याचा वास सुटलेला आहे. खूप छान असं हे एकत्र करून झाल्यानंतर खूप हेल्दी असे आपले लाडू तयार होणार आहेत. आता एकत्र करून झाले तर कढई पुन्हा एकदा स्वच्छ अशी धुवून घेतली. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर 2 वाट्या गुळ मी बारीक असा चिरून घेतलाय. गुळ आपण कढईमध्ये घालून घेऊया. गॅस मी अजून सुरू केलेला नाही आहे. गुळ लगेच खाली कढईला करपू शकतो. आपण संपूर्ण गुळ याच्यामध्ये घालून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं तूप घालून घ्यायचं आहे. गॅस सुरू करूया आणि कमी गॅसवरती आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवूया, सतत मिक्स करूया आणि गूळ छान असा विरघळून घेऊया. तर बघा, गुळामधले हे मेथीचे लाडू खूप छान तयार होतात, खायला खूप छान लागतात. मुलंसुद्धा आवडीने रोज एक लाडू खातील. तर मंडळी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आपला Asha lifestyle channel subscribe करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर बघा, आपण आता छान असा हा गूळ विरघळून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गूळ कढईला अजिबात खाली करपत नाही आणि मग त्याचा करपट वास येऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण गूळ इथे विरघळलेला आहे. सतत मिक्स करत राहिले, छान असा गूळ इथे विरघळला आहे. गॅस आता बंद केलेला आहे. आता आपल्याला हा गुळाचा पाक जो आहे तो या मिश्रणावरती घालून घ्यायचा आहे. लगेचच घालून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर लगेच तो घट्टसर होतो आणि कडक होतो. आता बघा, अशा पद्धतीने आपण चमच्याने लगेच गुळाचा पाक जो आहे तो याच्यावरती घालून घेतला आणि चमच्याने लगेच आपल्याला पटकन असं हे एकत्र करून घ्यायचं आहे.
गरम आहे, सुरुवातीला आपण चमच्याने एकत्र करून घेऊया. तर सुरुवातीला मी चमच्याने छान असं एकत्र करून घेतलं. आता हाताने आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता चमचा साईडला ठेवूया आणि हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचे, म्हणजे संपूर्ण मिश्रणामध्ये चांगला ओलसरपणा येतो आणि लाडू बांधायला आपल्याला अगदी मस्त असं सोपं जातं. तळापासून आपल्याला हे चांगलं एकत्र करून घ्यायचे, सगळं मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे. तर खूप छान असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे लाडू बांधण्यासाठी आणि खूप याचा मस्त असा खूप सुगंध सुटलेला आहे. तर बघा आता हे मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आपण आता लगेचच याचे लाडू बांधायला घेऊया. लाडूसुद्धा अगदी मस्त असे पटकन बांधले जातात, कारण की खूप छान असं ओलसर आहे आपलं हे मिश्रण. तुम्हाला जर वाटलं कोरडं आहे तर याच्यामध्ये तुम्ही 1-2 टेबलस्पून इतकं विरघळलेलं तूपसुद्धा घालू शकता. तर बघा आता एकत्र करून झालेलं आहे. आता मी लगेचच याचे लाडू बांधायला घेते. आपण हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तशा पद्धतीचे तुम्ही इथे लाडू बांधू शकता. तर मध्यम स्वरूपाचा मी अशा पद्धतीने लाडू इथे बांधून घेतलाय, कारण की रोज आपल्याला हा आरोग्यदायी आणि हेल्दी असा हा लाडू खायचा आहे. तर मध्यम स्वरूपाचा लाडू इथे मी बांधून घेतलाय. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण लाडू आपण बांधून घेऊया. तर बऱ्याच जणांना थंडीमध्ये पाठदुखीचा, कंबरदुखीचा खूप असा त्रास होत असतो. खूप अशक्तपणा जर जाणवत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने लाडू नक्की बनवा. अगदी कमी वयातल्या मुलांना सुद्धा कॅल्शियम कमी असतं, त्यांना सुद्धा हाडं दुखण्याचा खूप त्रास होतो आणि स्पेशली थंडीमध्ये त्याचा त्रास जास्त वाढतो. तर अशा पद्धतीने मेथीचे हे लाडू पौष्टिक असे नक्की बनवा. मुलांनाही द्या, तुम्हीही खा, घरातल्या सगळ्यांना द्या. रोज सकाळीच हा अशा पद्धतीचा एक लाडू खायचा, खूप शरीरासाठी फायदा होतो, तुम्हाला खूप आराम वाटेल. तर बघा अशा पद्धतीचे आपले मेथीचे पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ खाली हाईप असं नाव आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि अशा पद्धतीचे थंडी स्पेशल लाडू नक्की बनवा. तर बघा मी आता तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. अशा पद्धतीचे आपले मेथीचे लाडू इथे तयार झाले. फोडून सुद्धा दाखवते. खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत. असे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, खूप दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. ह्या प्रमाणामध्ये तुम्ही किती लाडू बनवू शकता. तर मी लाडू तुम्हाला फोडून दाखवते. खूप छान असा मेथीचा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.